आमच्या गावा ठिकाणी जर असं काही चटपटीत आणि झणझणीत भाकरीसोबत खायला मिळालं ना, तर तुम्ही ह्यासोबत अजून कोणतीही भाजी आणा, फिकी पडणारच. आता हे काय आहे हे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघितल्यावर माहिती पडेल. तर बघा, आईने त्यांच्यासाठी चुलीमध्ये सुके बोंबील भाजले होते, त्यातलेच मी हे 4-5 माझ्यासाठी वेगळे काढले. मग ते एका भांड्यात घेऊन स्वच्छ 2-3 पाण्यात धुवून घेतले. हे धुण्याच्या टायमालाच हाताने तसे बारीक बारीक करून घेतले. स्वच्छ धुवून घेतल्यावरती ह्यामध्ये ओबडधोबड केलेला लसूण मिरचीचा थोडासा ठेचा घातला, अगदी थोडंसं मीठ घातलं, थोडी लाल मिर्च पावडर घातली आणि थोडासा लिंबाचा रस टाकून हातानेच हे असं चुरून चुरून मिक्स करून घेतलं. मग ह्यात व्यवस्थित हे मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं तेल घातलं, अगदी थोडंसं, ते सुद्धा व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. मग लगेच एक ताट घेऊन त्याच्यामध्ये तांदळाची भाकरी घेतली, त्यावर हे मसालेदार बोंबील म्हणजे सुके बोंबील टाकले आणि दुसऱ्या साईडला खायला सुद्धा सुरुवात केली. तुम्ही पण हे मसालेदार सुके बोंबील नक्की ट्राय करून बघा. घरात भाजीला नसेल तर भाकरीसोबत एक नंबर बेत आहे. चूल नसेल तर गॅसवर तरी भाजा. मग चला आता एक लाईक आणि सबस्क्राईब पण करा. भेटू पुन्हा. धन्यवाद.